नमस्कार, आपल्यासोबत आहे इसापूरच्या अ, सरपंच काळेताई. जिल्हा येणारी जिल्हा परिषद निवडणूक या अनुषंगाने विनोदजी तागडे हे निवडणूक जिल्हा परिषद निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. काय म्हणाल आपण आपण त्यांना पाठिंबा देणार?
हो, आमच्या आमचा शंभर टक्के पाठिंबा राहील, कारण आजपर्यंत आमच्या गावाची म्हणजे उमेदवारी कुठंच झाली नाही आहे आणि आमच्या आज उमेदवारी व्हाव ही आमची शंभर टक्के इच्छा आहे आणि यासाठी माननीय आमदार साहेब हे आमच्या पाठीशी राहील, आमच्या मताला न्याय देईल अशी आम्ही त्यांच्या म्हणजे त्यांच्यासोबत अजून आमचं काही बोलणं झालं, पण अजून साधी चर्चा चालू आहे. पण आमचं म मत आहे की शंभर टक्के आमच्या गावाला न्याय द्यावा अशी आमची इच्छा आहे.
आता विनोदजी तागडे जरी इच्छुक असले तरी आपली इच्छा आहे का?
हो सर, आमची इच्छा आहे की आमच्या गावामध्ये विनोदजी तागडे यांची नाव जावं आणि त्यांना त्यांचा विचार करावा ही आमची पूर्ण इच्छा आहे.
अ, विनोदजी तागडे हे माजी उपसरपंच होते, त्यांनी त्यावेळी काही अम, गावचा विकास केला?
हो सर, आमच्या दोन हजार सतरा मध्ये सर उपसरपंच या पदावर त्यांनी पाच वर्ष कार्यरत होते आणि गावाच्या विकासासाठी शंभर टक्के पाठीशी उभे राहिले. त्यांनी समाजकार्य आणि इतर सगळ्या कार्यामध्ये शंभर टक्के पाठिंबा आमच्यासोबत सगळ्यांना एक महिला सरपंच असल्यामुळे आम्हाला देण्या देण्यात आला, याच्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद व्यक्त करते.
विनोदजी तागडे हे पूर्वीपासून बीजेपी मध्ये काम करीत आहेत आणि अम, आपले आमदार ठाकूर साहेब यांच्या जवळचे बोलले जात आहे, तरी पण त्यांना तिकीट मिळेल का, आपली अपेक्षा आहे का?
अ, त्यांचा जो त्यांना जो पाठिंबा म्हणजे त्यांचं जे पक्षाला असलेलं नेतृत्व आहे आधीपासून आहे बीजेपी मध्ये आणि साहेबांनी म्हणजे आपल्या आमदार साहेबांनी विचार करावा याच्यासाठी आम्ही म्हणतो की आजपर्यंत आमच्या गावाचा सदस्य म्हणून कुठे विचार झाला नाही आणि ही गोष्ट वेगळी आहे की फक्त आम्ही त्यांच्याकडे आमचा शब्द टाकत आहे. ज्या वेळेला सगळ्यांचा विचार केला जाईल त्यावेळेला आमच्या सीटचा विचार करावा हीच आम्ही त्यांच्याकडे विनंती करत आहे सध्या तरी.
पण आपल्या गावातूनच अं, परत आणखी एक उमेदवार असणार आहे, अं, म्हणजे चर्चा आहे, या संबंधाने काय सांगाल?
हम्म. हो, आमच्या गावामध्ये दुसऱ्याही गावाची चर्चा आहे, तरी आमचं म्हणणं हे आहे की आमच्या उमेदवाराची शंभर टक्के विचार करावा, जेणेकरून आजपर्यंत आमच्या गावाला कुठलाही सदस्य जिल्हा परिषद पंचायत समिती लढला गेला नाही, तर नवीन एक उमेदवार चेहरा असावा अशी आमची शंभर टक्के इच्छा आहे.
यापूर्वी अं, या भागातून म्हणजे सर यनमा सर्कलमधून अं, माजी जिल्हा परिषद सदस्य समीर उमक हे निवडून आले होते आणि त्यांचा जो विकास आपण पाहिला, अं, कसा समाधानकारक आहे?
हो हो, समाधानकारक आहे. एक नेतृत्व, दमदार नेतृत्व असल्यामुळं त्यांनी सगळ्यांना घेऊन चालण्याची त्यांची जी तळमळ आहे ते या विभागासाठी म्हणजे ह्या भागासाठी शंभर टक्के मदतीचाच हात राहिला आहे. आणि सामोरीही माजी जरी असले तरी त्यांच्याकडे आमचं नेतृत्व राहणारच आहे. त्यांच्या ज्या काही समोरच्या पुढील वाटचाली आहे त्याच्याबद्दल त्यांना शुभेच्छाच आहे. पण आता शेवटी असं आहे की त्यांनी पण आम्हाला, आम्ही विनंती करतो की आमच्या गावाचं नेतृत्व जे राहणार आहे त्याला थोडा पाठिंबा देऊन आमचं साहेबापुढं मन मांडावं हीच आमची इच्छा आहे शंभर टक्के.
आपण भाजपमध्ये सक्रिय आहात आणि गावचे सरपंच आहात आणि तुम्ही सामाजिक कार्यात बी सक्रिय आहे. येणाऱ्या दिवसामध्ये जे हे आपण सीट मागितलेली आहे याचा काय एजेंडा असेल?
याच्यामध्ये सुरुवातीला नवीन चेहरा असल्यामुळं आज नेतृत्व जर सगळ्यांनी दिलं तर त्या नवीन चेहऱ्याला विकास काम करण्याची प्रेरणा भेटन. आणि विकास काम म्हणजे फक्त गावाच नाही आहे, पूर्ण स्तरावर केलं पाहिजे अशी आमची शंभर टक्के इच्छा राहील. महिला सक्षमीकरण असो, गावाचा विकास असो, युवा मंडळींचा असो, शेतकरी असो, ह्या सगळ्या विविध गोष्टींचा विचार करून नवीन नेतृत्व आम्ही लोकांपुढे जाऊ हे आमची इच्छा आहे. आमचा अजेंडा पण राहणार आहे.
धन्यवाद मॅडम. या होत्या इसापूर येथील सरपंच काही मॅडम यांनी तागडेजी हे नवीन चेहरा आहे, येणाऱ्या दिवसामध्ये या सर्कलचा विकासाकरिता ते काम करणार आहे. Vidarbha Darpan News कडून कोमल कुमेरा, Esapur katol taluka.